शेवगाव पाथर्डी मतदारसंघाची वर्षानुवर्षाची जी सगळ्यात मोठी समस्या आहे पाण्याची. जरी मुळा डॅमवरून इथं पाणी आलं तरी मध्ये सगळं पाणी विभाजन होण्यामुळं इथपर्यंत पाणी येत नाही. तर जे काही उमेदवार आहे आत्ता जेवढे उमेदवार आहेत रिंगणात, तर पाण्याबद्दल कुणी आश्वासनं दिलेत?
हं. बरोबर आहे. नाही, पाण्याबरोबर या बा काय आहे सर, हा दुष्काळी भाग आहे कायमचा.
हां,
म्हणजे असं काही नाही की पाऊस पडतोय म्हणून कमी पडतोय म्हणून एक साल, कायमचा दुष्काळी तालुका आहे. तर या मतदारसंघात बाळासाहेब भारदे साहेब जे आमदार होऊन गेले, त्यांनी जो विकास केला तो विकास करणारे मला या जे रनिंग चार उमेदवार दिसतात आज स्पर्धेमधले, ते तर मला दिसू शकत नाहीत. तर आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्याच्या वतीने, सगळ्या तालुक्याच्या वतीने जे पश्चिम वाहिनीचं पाणी ते मुळा दाय मुळा आणि जायकवाडीच्या धरणात सोडून ते पाईपलाईनच्या मार्फत मानकदोंडी परिसर, जोगेवाडी परिसर, भालगाव परिसर या परिसराला मिळण्याबाबत अजूनही कोणत्याही उमेदवारांनी त्याच्याबाबत कुठलाच प्रश्न उपस्थित केला नाही. पैकी ताजनापूरचा होतोय तो वारंवार दहा वर्षापासून आम्हाला ऐकायला मिळतोय, अजून त्याचं काही कामकाज चालू काय होत आहे. परंतु अतिशय गंभीर समस्या आहे की या तालुक्यात शेतीचं पाणी जर पाईपलाईननी पाणी शेतीसाठी मिळालं तर सुशिक्षित रोज बेरोजगारांची संख्या कमी होईल आणि एम I D सीची आपोआप स्थापना होईल. पाणी हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. तर या याच्यावरती लक्ष त्यांनी याच्यावर ठेवा की पाणी मिळावं शेतीसाठी. त्यासाठी मी प्रयत्न केले, अनेक प्रयत्न केले. त्यासाठी मी तिसगावला आंदोलन केले, नगरला आंदोलन केले. त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्याच्यासाठी प्रतिसाद दिला होता आणि आता त्याचा काही सर्वे होण्याची प्रक्रिया आचारसंहितेच्या पहिली होणार होती, परंतु त्या का काही काम थांबलं आहे. आपण इलेक्शन निकाल लागल्याच्या नंतर ते करणारच, परंतु आम्ही हक्काने जे मतदान दिलेलं आहे त्यांनी त्यांची जबाबदारी निभावलेली नाही आणि ते मांडलेलं नाही. ही एक खेदाची बाब ह्या तालुक्यामध्ये. त्याच्यामुळे येणाऱ्या वीस तारखेला मतदार राजांनी आपलं मतदान कोणाला द्यायचं पहिले ठरवूनच मतदान करावं. आणि जे काय
आता जे आता जे चार यु चार उमेदवार आहेत, तुमचा जो प्रश्न आहे महत्त्वाचा पाण्याचा, समजा या तालुक्याला जर पाणी भेटलं तर उत्पन्न म्हणा, शेती म्हणा, रोजगार सगळे होते.
हां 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 या नाही शेवगावला बी हा शेवगावचा काही बॅग सर हा
तर या चार उमेदवारांपैकी तुम्हाला सगळ्यात स्ट्रॉंग उमेदवार कोण वाटतो जो तुमच्या प्रश्नांची म्हणजे जातीने लक्ष घालून सोडवणूक करण्याचा प्रयत्न करेल?
नाही, याच्यामध्ये आता विद्यमान आमदार मोनिकाताई राजळेच्या दहा वर्ष रनिंग आमदार, सत्तेतले आमदार होते. आता ताजनापूर लिफ्ट हा काही एक त ब समजा तो भाग चालू आहे, लाडजळगाव नंतर काही आमचा भालगाव परिसर, टाकळी मनोर, मानकदौंडी आणि काही हा तिसगावच्या भोवतालचा हा जो परिसर आहे, याला पाणी मिळवून देण्यासाठी पाईपलाईननी जर पाणी दिलं या भागाला सर, तर तुम्ही त्या समजा एक तांत्रिक भाग आहे, पर किलोमीटर पाच कोटी रुपये खर्च आहे सहा फूट रुंदीच्या पाईपलाईनचा. तर आमचं टोटल डिस्टन्स किती येईल? फार फार तर तीनशे किलोमीटर येईल. म्हणजे पाईपलाईन तळेचं जे सर्वे असतो मग याच्यासाठी हा हा नाही एका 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 किलोमीटरला पाच कोटी, एका किलो पाच कोटी रुपये लागतात.
म्हणजे एका किलोमीटरला सहाशे कोटी, म्हणजे सहा कोटी, तीनशे म्हणजे तीन बाजे पंधराशे कोटी रुपयाचं काम आहे सगळं.
हा, आणि प सहा फूट क प रुंदीची पाईपलाईन तर ती दीड लाख एकर जमीन बागायत करते ती.
हा, दीड लाख एकर.
हा हा मग तालुक्याचं क्षेत्र बागायत काही पहिलं झालेलं आहे आणि राहिलेलं बागायत होऊ शकतो.
हा
हा प्रश्न अद्याप गेल्या दोन हजार चौदा ते एकोणीसमध्ये उपस्थित झाला नाही ना. हे तुम्ही पत्रकार म्हणून पाहता, तुम्ही शेतकरी आहेत, हे सगळे शेतकरी पाहतात, तर तसा मुद्दा कुठलाही या विद्यमान आमदाराने उपस्थित केलेला नाही. आणि मग आमचं म्हणणं होतं की हे दहा वर्षात व्हायला पाहिजे होता, तो झाला नाही.
हा
हां, तर मग आता भविष्यात आता याच्यात आज स्पर्धेमध्ये चंद्रशेखर घुले पाटील आहेत, प्रताप काका ढाकणे आहेत, मोनिकाताई राजळे आहेत. आता हे तीन मानते किंवा नाही मानते?
आता याच्यामध्ये तिन्ही प्रस्थापित आहेत, तिघांकडे पण साखर कारखाने आहेत,
हां हां बरोबर आहे. हां हां बरोबर, हां बरोबर
आहे ना? हा, मला वाटतं प्रताप काका साखर कारखाना सात.
ना आहे आहे त्यांचा बी आहे. हां हां
आता हे तिन्ही पण साखर कारखाने यांच्याकडे असून पण मग यांनी सगळ्यात महत्त्वाचं आहे की साखर का म्हणजे सहकारी क्षेत्र चालतील, शेती याचं ज्ञान आपल्यापेक्षा त्यांच्याकडे जास्त आहे.
हां हां बरोबर हां भरपूर आहे, साहजिकच आहे ना.
मग तरी म्हणजे तरी पण एक का प्रयत्न करत नाहीत?
हां नाही, प्रयत्न करत नाहीत हेच आज मतदार राजाला मला सांगायचं या माध्यमातून की त्यांनी आतापर्यंत केलं नाही आणि जर करण्याची उमेद होती तर त्यांनी करायला पाहिजे होतं.
मग समजा
तर हा प्रश्न मला काय म्हणायचं, मीडियाने उचलून धरावं का तर उद्या भविष्यात तीनापैकी एक कोणतरी होणारच, तो तरी याला वाचा फोडीन असं माझं म्हणणं आहे या बाईटच्या मार्फत. तर अद्याप मोनिकाताईने हे मुद्दा उपस्थित करायला पाहिजे होता. ताजनापूरचा काही प्रश्न त्यांनी मांडलेला आहे, विधानसभेत मांडला आहे, मी त्या गॅलरीत बसून ते ऐकले, परंतु पाहायचा तितका इफेक्ट त्याला मिळाला नाही. माझ्यासारखा एक सर्वसाधारण कार्यकर्ता त्याच्यासाठी तिसगावला रस्ता रोको करतोय, अहमदनगरला चांदणी चौकात केला मी, त्याच्यानंतर त्याची प्रक्रिया चालू झाली, पण कमीत कमी दहा वर्ष लागेल साहेब हे काही राहिलेले गावाला पाणी मिळायला. पाईपलाईनला समजा मुळाचं पाणी साकेगावला तर साकेगाव ते माणिकदौंडी, जाटदेवळा आणि पलीकडे हातगाव ते भगवानगड अशा परिसरात जर आपण ते पाणी घेतलं तर शेती बागायत होऊ शकतं. फार फार तर एक लाख एकर क्षेत्र आहे आमचं ड्रायझोनमधलं, ते बागायत होईल ना, आणि त्यासाठी लागणारं पाणी काय चार टी एम सीच्या पुढं काय लागू शकत नाही. तर माझं असं म्हणणं होतं की विद्यमान आमदार मोनिकाताई राजळे हा मुद्दा जोरदार उपस्थित करायला पाहिजे होता आणि त्याच्या विरोधात प्रताप काका ढाकणे त्यांनी बी याच्यासाठी शासनाच्या विरोधात काय असं काय म्हणावं तसा इफेक्ट केला नाही ना. समजा यांच्या विरुद्ध रास्ता रोको करणं, मोर्चे काढणं, हे मोर हा एक त्याचा न्याय माग मागण्याचा प्रकार आहे. तुम्ही आज पत्रकार म्हणून काम करता, जर तुमचा एखादा रास्ता रोको झाला त्याची दखल घ्यावं लागते ना, किंवा एखादा मोर्चा झाला, तसं प्रताप काकांनी तिथं मांडलेलं नाही. तर आता माझी विनंती प्र चंद्रशेखर घुले पाटलाला की ते त्यांच्या तालुक्याकरता करणारच. आता भविष्यात दोन हजार चौतीसला तो मतदारसंघ वेगळा होतो, त्याच्यामुळे शेवगाव तालुका मतदान करताना आज घुले म्हणूनच मतदान करणार आहे आणि पाथर्डी तालुका राजळे म्हणून ढाकणे मतदान करणार आहे. तीन लाख चौऱ्याहत्तर हजार मतदान आहे म्हणजे टोटल हजार, तर त्याच्यापैकी सत्तर टक्के मतदान झालं तर दोन पासष्ट सत्तर मतदान होईल आणि काही अपक्षाची संख्या दोन लाख चाळीस हजार मताला टार्गेट करून तीन उमेदवार स्पर्धेत आहेत. कोण? प्रताप काका ढाकणे, मोनिकाताई राजळे आणि चंद्रशेखर घुले पाटील.
आता हे दोन लाख चाळीस हजार मतदान आहे समजा, याच्यामध्ये मराठा ओबीसीचा असं काही फॅक्टर चालेल का?
नाही आता तो त्याचं हां हां हां
कारण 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 लोकसभेमध्ये जसं मराठा समाजाने टार्गेट केलं ओबीसी समाजाचे नेते समजा, म्हणजे असं काही वाटतं की बाबा तुम्हाला इथं ओबीसी किंवा मराठा व्हर्सेस होऊ शकतं?
हां बरोबर. नाही होणार त्याची ती प परिस्थिती मला तर दिसते एकंदरीत. आता आमच्याकडे काय झालं आहे तर काही भाग तीस तीस गावाचा पलीकडला राहुरी मतदारसंघाला जोडला आहे, परंतु परिस्थिती तशी होणार आहे आणि मग तशा परिस्थितीवर गेलं.
म्हणजे या समजा ही जर परिस्थिती झाली किंवा काही चर्चा आता चालू आहे, एकच पर्व समजा ओबीसी सर्व या त्या गोष्टी सगळ्या, कारण काय झालं की मग याच्यातून सगळ्यात जास्त फायदा कोणाला होईल?
हां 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 ते ऐकतोय मी. हां नाही, ओबीसीचं मतदान किती आणि मराठा समाजाचं मतदान किती याचं टोटल आकडा काढून उद्या काय होणार आहे? समजा राजळे मॅडम
नाही, तुम्ही सरासरी पर्सेंटेज सांगा किती समजा.
नाही, सरासरी पर्सेंटेज आता ते बी इतकं मला बस डीपमध्ये सांगता येणार नाही, परंतु प्रॉब्लेम असा आहे की ते तुम्ही म्हणता ते होणारच आहे का, तर तो ओबीसी फॅक्टर आणि मराठा फॅक्टर ते काम करणारच आहे ज्याच्या त्याच्या पद्धतीने. आणि आता ते आमचं असं म्हणणं होतं की समजा हे चालूच असतं, परंतु शेतकऱ्याचा प्रश्न पाहिजे तितका गंभीररीत्याने हा कोणीही उमेदवारांनी मांडलेला नाही. तुम्हाला खरं सांगतो मी. आता राधाकृष्ण विखे पाटील या जिल्ह्याचे पालकमंत्री होते, मी रास्ता रोको केला त्यावेळेस त्यांनी प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलेला आहे, म्हणजे ते प्रक्रियेमध्ये आहे, परंतु आता त्याला दहा वर्ष लागणारच आहेत ना.
नाही, प्रस्ताव काय होतं, प्रस्ताव कामाचे लाखो हजारो जातात, पण त्याला तेवढ्या ताकदीने कोण फॉलोअप घेतं हे पण महत्त्वाचं आहे.
हां बरोबर आहे. हां नाही नाही त्याचं हां नाही मी हा नाही नाही मी हा प्रश्न माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी स्वतः मला तो प्रश्न घेऊन हाताळला आहे.
त्याच्यानंतर तुम्ही किती वेळा प्रश्न विचारले ते नेत्यांना, तुम्ही पण ही
त्याच्यासाठी त्यांनी बैठक आयोजित केली होती, त्याची काही प्रक्रिया झालेली आणि इलेक्शन झाले.
बैठक आयोजित करून त्यांनी ती म्हणजे पार पाडली का बैठक?
हां हां नाही पार पाडली म्हणजे त्याच्यासाठी पॉझिटिव्ह निर्णय घेतलेला आहे. आता इलेक्शन जरी समजा इलेक्शनच्या नंतर तो निर्णय घेता तो पुढच्या विद्यमान मुख्यमंत्र्याला होणार आहे, त्याच्यामुळे मला त्याची अशी काही भीती नाही की आपल्या प्रश्नाबाबत वाचा फुटणार नाही. परंतु विखे पाटलांनी त्यासाठी पन्नास टक्के सहकार्य केलं होतं की बा तालुक्याला पाणी देण्याबाबत ज्यावेळेस मी रास्ता रोको केला होता त्यावेळेस त्याचं त्यांनी प्रस्ताव आणि जिल्ह्याची ना हरकत प्रमाणपत्र देण्याचं काम राधाकृष्ण विखे पाटलांनी केलं होतं, त्याला मी साक्षीदार आहे, कलेक्टर साहेबांनी केलं होतं, जे आता काय नाव त्यांचं सालेमठ साहेब त्यांनी. परंतु त्याच्यानंतर थोडी धीम्या गतीने काम चाललं, त्याच्यासाठी मी फॉलोअप केलेला आहे. परंतु जे मी माझा मतदानाने हक्क बजावला
तुम्ही ही जी चळवळ करताय किंवा तुम्ही जेवढे आंदोलन करताय, किती वर्षापासून काम करताय तुम्ही?
नाही, मी हे एकंदरीत माझ्या असं लक्षात आलं की हा पाथर्डी तालुक्याला पाहिजे ते पाणी पाहिजे, कोणी उमेदवार असो, मग तिथं प्रताप काका असो, मोनिकाताई असो, पण पाहिजे तशा गतीने त्यांनी मांडलेलं नाही. हे एक दुःख आहे या तालुक्याला.
नाही, तुम्ही स्वतः किती वर्षापासून ही चळवळ चालवताय?
मी मी हे तीन वर्ष मी आठ दोन हजार अठरापासून प्रयत्न करत होतो, परंतु त्याच्यामध्ये मला जलसंपदा विभागाकडून असं उत्तर आलं की मुळा आणि जायकवाडीकडे पाणी देण्याची समजा कॅपॅसिटी नाही, परंतु जे पश्चिम वाहिनीचं एकशे तीन टी एम सी पाणी याच्यामध्ये येते मुळा जायकवाडीत, त्याच्यामुळं पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. आणि टेक्निकल बाब आहे जलसंपदा विभागाची, तर ती पंच्याहत्तर किलोमीटर पाणी नेऊ शकते ती, तर पंच्याहत्तर किलोमीटर कोणताच भाग नाही आमचा. हातगाव ते ब तुम्ही आता पाहिले भगवानगड नाही आणि साकेगाव ते माणिकदौंडी नाही, ते बावीस किलोमीटर आहे, जोगेवाडी पंचवीस किलो सव्वीस किलोमीटर आहे, आणि भालगाव ते प हां
आता तुम्हाला सांगतो, मागच्या पंचवार्षिकला शिवाजी कर्डिलेंनी तिसगाव पाथर्डीला ज्यावेळेस पाणी दिलं होतं तर तेवढ्या एका मुद्द्यावर तिथल्या मतदारांनी शिवाजी कर्डिलेंना पाडलं होतं. आता तिथले जे राहुरीचे जे काही मतदार असतील किंवा समजा आसपास तालुक्यातले असतील, राहुरी नेवासा इतरच्या मतदारसंघातले लोक, त्यांना अजिबात मान्य नाही इकडं पाणी पाठवणं, कारण ते काय म्हणतात, आमची बागायती शेती ऑलरेडी,
नाही पा नाही नाही वाम हां नाही सर, आता मला काय म्हणायचं, राहुरी मतदारसंघात पाथर्डी तालुक्यातले चाळीस गाव आहेत, तुम्हाला तर माहिती आहे, तीस गावाच्या पलीकडे.
हो.
त्याच्यासाठी आता ती झाली ना वांबोरी पाईपलाईन टप्पा क्रमांक दोनचं सगळं क्लिअर झालं आहे. फक्त आता ते कामकाज थोडं इलेक्शनमुळे थांबलं आहे, त्याचं उद्घाटन झालं आहे, विखे पाटलांनी केलं आणि मी केलं आहे, परंतु ती प्रक्रिया होणार आहे ती ब्या ब्याण्णव कोटी रुपयाची ती.
तुम्ही काय करता साहेब?
नाही, मी सामाजिक काम करतो आणि ह्या जे विद्यमान आमदार आहेत किंवा जे आता दोन उभं राहिले त्यांच्यापेक्षा जास्त काम करतोय, सगळ्या तालुक्याला माहिती आणि सगळ्या जिल्ह्याला माहिती.
तुमचं नाव काय तुमचं?
तुळशीराम सानप हे सगळ्याला नाव माहिती आहे, परंतु आता तुमचा माझा पहिला परिचय होतोय. सगळे कामाला मी बांधारे असतील, रस्ते असतील, त्यासाठी मी स्वतःचे पैसे खर्च करून करतोय ना. आपल्याला थोडंच कुठं काय आपण एखादा लोकप्रतिनिधी आहेत म्हणून काय आपल्याला सरकारचं मानधन मिळतं, मी स्वतःचे पैसे खर्च करून मी या गोष्टी शेतकऱ्या करतो करतोय. हे दोनशे बावन्न गावं पाथर्डी शेवगाव तालुक्यातले ऐकते आणि पाणी मिळून दे ना.
तुम्ही कधी असा प्रयत्न नाही केला की तुम्हीच समजा आमदार झाले असे तेवढ्या ताकदीने?
नाही मग ऐका ना सर, मी आमदार मला तर करणारच आहेत, अहो करणारे भरपूर आहेत, पण माझं काम पाहिजे काय लोकं पुढं. तुम्ही उघड्या तोंडात मत कोणाला मागता? मी रास्ता रोको केलं आहे, सगळं केलं आहे, मी लोकांना माहिती आहे. तुम्ही आता पत्रकार म्हणून काम करता, तुम्ही प्रत्येक गावात जा, दोनशे बावन्न गाव आहेत छोटे मोठे, तसे जास्त आहेत बारीक, तर प्रत्येक गावात तुळशीराम सानपची चर्चा आहे, हे तुम्ही रिपोर्ट घ्या. परंतु मी माझं स्वतः पैसे घालून काम करतो लोकांकरता, तसं याने ते केलेलं नाही ना, हे दुःख आहे या तालुक्यात. त्याच्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे वीस तारखेला मतदान कसं करावं हे मतदार राजांनी हे ठरवा. आणि मला काय म्हणायचं, ज्यांनी हलगजरीपणा त्याचा कार्यक्रम करावा, असं बरोबर आहे ना?
कोणी केला हलगर्जीपणा तुम्हाला काय?
नाही, हलगजरीपणा आता माझ्यापेक्षा मतदार सुशिक्षित आहेत आणि त्याचा कार्यक्रम करणार, त्याच्यासाठी मी बी आठ दहा दिवस माझ्याकडे वेळ आहे. आणि असं काही लोक नाही नाही कार्यक्रम नाही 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 आता ते तुम्ही नेमकं तुम तुम्हाला वीस तारखेच्या नंतर कळत.
आता कोणाचा कार्यक्रम होणार आहे, त्याचा का तिचा? नाही, त्याचा का तिचा होणार आहे? कोणाचा कार्यक्रम?
मी माझी ऐका ना सर, मला का नाही मला मला मी माझी सेक्रेट ठेवणार आहे.
तुम्ही नाव नका सांगू फक्त.
आणि ज्याने हा प्रश्न लिफ्ट केला नाही विधानसभे विधानसभेत किंवा इतर माध्यमातून करता येतो, प्रताप काका आमदार नसले मग त्यांना करता येत नाही का?
हां
तुम्ही नगरच्या चांदणी चौकात शेतकरी येऊन दोनशे बसा, अहो मुख्यमंत्री काय पंतप्रधान बोलून घेऊ शकतो तुम्हाला, का अडवला?
हां
हे गेलेच नाही ना. आता हे उद्या मतदान मागत येते, मतदार राजा ठरवून ना कोणाच्या पाड्यात किती टाकायची ती. म्हणजे आता हे काय सांगायचा भाग नाही, परंतु पाथर्डी शेवगाव तालुक्याला मी पाणी मिळवून देणार हे शंभर टक्के. आणि उद्या आमदार होणार, खासदार होणार, हे माणसं माझ्या राजकारणात भरपूर आहेत, परंतु थोडं कामं केलं पाहिजे. मतदानाला मतदान मागायचं कोणत्या बेसवर
बरं, तुम्हाला काय वाटतं आता जे काही समजा ओबीसी वर्सेस मराठा जे काही लोकसभेपासून जे काही वातावरण आहे ते पाथर्डी शेवगावमध्ये किती आहे, म्हणजे त्याचा किती परिणाम होऊ शकतो?
नाही, त्याचा परिणाम करणार. मला तर वाटतं जवळपास आता ओबीसीची संख्या आणि मराठा संघ संख्या जवळपास सारखीच.
हां,
आता उद्या मतदानलाही सु म्हणजे साक्षरता आहे, मतदान बोलतेत काही लोक करतात एक, परंतु त्याचा परिणाम होणार हे शंभर टक्के.
परिणाम होणार म्हणजे प्रताप काकांचा विजय निश्चित आहे.
नाही तसं नाही सांगू शकत का आता उद्याचं काय मी सांगतो होईन आणि काही नाही, जर काही नाहीच केलं तर मग त्याच्या नाही.
आता तुम्ही एवढे सामाजिक कार्यकर्ते, दोनशे दोनशे बावन्न गावामध्ये तुळशीराम सानप म्हणून सगळे ओळखतात, बरोबर ना?
हां माहीतच आहे ना. आणि मी ऐका ना ऐका ना सर, मी नाही मला अंदाज आलेला, मला अंदाज आलाय सर, पण मी अंदाज सांगणार नाही ना, का तर मला काहीचा कार्यक्रम करायचा साहेब, त्याच्यासाठी नाही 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 अहो तुतारीला द्यायचं म्हणजे ऐका ना, अहो साहेब तुतारीला द्यायचं, पण तुतारीवाल्याला आज पवार साहेब आहेत, हे देशाचे नेते साहेब.
मग याचा अंदाज तर तुम्हाला इतक्या दिवसात आलाच असेल ना? हा, ते ज्यावेळेस पवार साहेब कृषी मंत्री होते त्यावेळेस त्यांच्या भरपूर योजना.
ऐका ना सर, ऐका ना ऐका ना ऐका ना ऐका ना सर, पवार साहेब आलाय ना, भारत देशातले सगळ्याच पार्टी मानवतात, भारतीय जनता पार्टी सगळे पक्ष.
हो,
आणि ते शेत अरे अहो शेतकऱ्याचे शेत अहो शेतकऱ्याचे बळीराजे आहेत साहेब ते, हा ते सत्तेत असून ते मांडणारच आहेत.
पवार साहेब राष्ट्रीय नेते आहेत, शेवटी त्यांनी केंद्रात काम केलेलं आहे, शेतकऱ्यांसाठी त्यांनी काम केलेलं आहे. हा,
परंतु मला भूक लागली, मी जेवण मागितलं पाहिजे ना. मग आता हे झालं का नाही सांगितलं तुम्ही तिथपर्यंत करा, नाही केलं, हे दुःख आहे.
तुम्हाला काय वाटतं तुमच्या चळवळीमध्ये कुणी खोडा घालण्याचा प्रयत्न केला?
नाही थोडा तर हे दोन गालीच होते ढाकणे राजा त्यांचा धंदाच येतो, पण परंतु मी काय तिथं कमी नाही साहेब, मला सगळं माहिती आहे. तुम्ही तुम्ही विचारून घ्या, घुले पाटील घ्या, सगळ्याला घ्या, परंतु माझं रान साधी मान आहे का तर मी एक शेतकरी कुटुंबातून येतोय आणि मला राजकारणातला सगळा सपोर्ट आहे. मी नॉलेज घेणार आणि नंतर एंट्री करणार, नाही तर कोणत्या गावात काय काम नाही दिलं माझ्याकडे नोंद आहे त्याची. परंतु मी बी उतरणार आहे. परंतु तुमच्या गावातले मतदान कोणत्या बेसवर मागाय सांगा ना.
बरोबर.
आता जायकवाडीचं पाण्याच्या संदर्भात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मी मांडलेला आहे. राऊत साहेब खासदार असताना एकना बाळासाहेब उद्धव ठाकरे साहेबांना त्यांच्याकडून आम्ही आणलेलं आहे ते मंजूर. काही गाव ड्रॉप झाले ते
आपल्यासोबत होते बाळासाहेब सानप, सॉरी तुळशीराम सानप यांनी जवळजवळ तीन चार वर्षापासून पाथर्डी शेवगाव तालुक्यातली जेवढी जमीन आहे त्याला पश्चिम वाहिनीचं पाणी आणून सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रयत्न चालू आहेत.
तुळशीराम साहेब
आपण त्यांच्या प्रयत्नाला शुभेच्छा देऊयात. त्यांनी आपल्याला सांगितल्या बऱ्याच गोष्टी की पाणी आल्यानंतर रोजगार होईल, शेती बागायती होईल, इतर गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. सर, तुमचं काय म्हणणं आहे?
बोला जायकवाडी साहेब
तुम्ही आता बोलत होते काहीतरी.
हो.
बोला, ते काकाचे बोला
आमचं काय नाही, आम्ही काकाच्या पाठीमागे उभा आहेत.
का का बरं, काय काम आहे काकांचं?
काकाचं नवीन अं, नेतृत्व आहे,
बोला बोला.
नवीन काकांचं तर नेतृत्व जुनं आहे.
नवीन चार आहे.
काकांना दोन तीन वेळेस तुम्ही संधी दिली नाही.
नाही नाही दिली दिली होती, पण ते थोडं कमी पडले ते ना. आता नक्कीच येते शंभर टक्के.
शंभर टक्के. काय म्हणणं आहे?
काय नाही आमचं काय.
काहीतरी बोला.